नमस्कार मित्रांनो, तर माझं नाव आहे Subham Anwade आणि माझे यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून सहर्ष स्वागत आहे. तर आशा करतो तुम्ही सर्व ठीक असणार. तर मित्रांनो, आज आपण बघणार आहोत जे आपल्याला काही प्रश्न विचारले होते की जे शिपाई पदासाठी किती पेमेंट वगैरे असणार, तर त्याच्याबाबत आपल्याला माहिती देणार आहोत आणि त्याची बदली वगैरे प्रमोशन वगैरे केव्हा केव्हा होणार आहे ते आपल्याला माहिती देणार आहे. मित्रांनो, जे आपली आता जे एक ते पाच तारखेपर्यंत व्हेरिफिकेशन डेट होती ते आज संपलेली आहे मित्रांनो. पण असे मी त्यांनी असे विचारले होते की जे प्रमोशन डेट वगैरे केव्हा असतं, तर ते तीन वर्षांनी तुमचं तिथे तुमच्या जिथं फॉर्म भरल्या ज्या डिस्ट्रिक्टमध्ये तिथे तुम्हाला तीन वर्ष काम करावं लागतं, त्याच्यानंतर तुम्हाला तुमची बदली वगैरे होतो मित्रांनो. आणि जे तुम्हाला ॲडव्हर्टाइजमेंटमध्ये जे तुम्हाला जे पेमेंट दाखवलं होतं ते तुम्हाला पेमेंट असणार आहे मित्रांनो. आणि वर्षाला दीड दोन हजार रुपये तुमचे वा वाढ होईल मित्रांनो. आणि वाढ झाल्यानंतर तुमचं प्रमोशन पण तिथं होईल. आणि त्याच्यानंतर वेगवेगळे तुम्हाला ग्रॉस पेमेंट आणि नेट पेमेंट पण सांगणार असतील ते, तर हे लक्षात ठेवावं लागतं मित्रांनो. आणि तुमचं नेट पेमेंट आणि तुमचं साधारण वीसच्या वीसच्या जवळपास जाईल तुमचं नेट पेमेंट आणि ग्रॉस पेमेंट पण तुमचं काही भत्ते वगैरे तुम्हाला लागू होणार. तर पेमेंट वगैरे खूप चांगला असतो मित्रांनो. आणि काम वगैरे काही नसतो, file वगैरे शिपायाचं काम जे file वगैरे file वगैरे साहेबांकडे नेणे आणि आणून देणे नाही का, हेच काम असतं. पुकारा वगैरे मारणे किंवा तुमची ड्युटी तुम्हाला साहेबाच्या बंगल्यावरती, आपल्या judge साहेबाच्या बंगल्यावरती पण लागू शकतो. त्यांचं जसं भाजीपाला वगैरे त्यांचं सामान आणून देणे, त्यांच्या मुलाला शाळेपर्यंत पोहोचवणे, आणणे नेणे हे तुमचं काम असतं मित्रांनो. आणि दुसरी ड्युटी न्यायालयामध्ये असतं. हे दोन प्रकारचे शिपायाच्या ड्युटी देतात मित्रांनो. तर तुमची हे अशी याची प्रोसेस आहे. आणि पेमेंट वगैरे ग्रॉस पेमेंट सांगितलं. आणि तुमचं जे जे आता हे चापल्यता चाचणी आणि जे होणार आहे त्याच्यामध्ये आणि स्वच्छता चाचणी पण एका दिवशी होणार आहे पाच पाच मार्काची, आणि इंटरव्ह्यू त्याच्यानंतर होणार आहे दहा मार्काचा. तर हे अशी दहा मार्काची चापल्यता आणि स्वच्छता चाचणी आहे. तिथे तुम्हाला तिथे तुम्हाला सर्व नाही का साफसफाई वगैरे करायची आहे मित्रांनो, हे लक्षात ठेवा. आणि चापल्यता चाचणी पण तर तुमचं शंभर टक्के द्या आणि करो या मरोवाला असं काम करा आणि यावेळेस नक्की लागा मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो.